कुचन प्रशालेत शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण विभागात विद्यार्थी प्रवेशोत्सव स्वागताचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल यांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन करण्यात आलं. नवप्रवेश विद्यार्थ्यांना बग्गीतून शाळेच्या परिसरात फेरी मारण्यात आली. त्यांचं औक्षण करून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व शिक्षा अभियानांतर्गत सर्व विद्यार्थ्यांना नवीन पाठ्यपुस्तके देण्यात आली. प्राचार्य युवराज मेटे यांनी आपल्या प्रास्ताविकात नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देऊन शिक्षणाचं महत्त्व विशद केलं. तसंच कुमारी प्रगती नाईकवाडी हिच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बहुसंख्य पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार मलिक पठाण यांनी केलं.